नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याचशा विभागांमध्ये द्राक्ष शेतीत ज्या अडचणी येतात त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नव्वद ते एकशे दहा दिवसात मण्याची किपिंग क्वालिटी, लस्टर आणि मण्यातील गर भरण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या बागेत उभे आहोत त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप दादाराव शिनगारे, मुक्काम पोस्ट कंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बदनापूर तालुका, जालना जिल्हा. आपला मोबाईल नंबर?
हो, अठ्ठ्याण्णव पन्नास पंचवीस झिरो पाच पस्तीस.
आपला व्हिडिओचा विषय आहे की नव्वद ते एकशे दहा पंधरा दिवसामध्ये मण्याचं मग इलॉंगेशन असेल, पॉईंट वाढवणं, गोल व्हरायटी असतील, मण्याची जाडी त्या ठिकाणी म्हणजे जो काही आपल्याला साईज, बेरी साईज ज्याला आपण म्हणतो चौदा पंधरा एम एम ती वीस एम एम पर्यंत न्यायची आहे. पॉईंटचा विषय असेल तो पॉईंट आपल्याला एक दीड सेंटीमीटरने वाढवायचा आहे, त्याची जाडी वाढवायची, त्या बेरीचं म्हणजे त्या मण्याचं वजन, एका मण्याचं वजन आपल्याला पाच ग्रॅम पर्यंत कसं बनवता येईल आणि त्यासाठी आपण अंतिम टप्प्यात काय केलं पाहिजे आणि त्याच्या अगोदर ज्या चुका आहे, बरेचसे शेतकरी काय करतात फ्लॉवरिंग स्टेजमध्ये त्या ठिकाणी आपल्याला जे कॅनोपी मॅनेजमेंट असेल, त्याचप्रमाणे बेरी मॅनेजमेंट ज्याला आपण म्हणतो, बंच मॅनेजमेंट नऊ बाय पाच असेल तिथं साधारणतः चाळीस पंचेचाळीस बंच ठेवणं गरजेचं आहे. व्हरायटी कुठलीही असू द्या, अगदी एक्सपोर्टचं काम असेल तर साधारणतः बत्तीस पस्तीस छत्तीसच्या वरती घड त्या ठिकाणी ठेवले गेले नाही पाहिजे. आता तुमच्या बागेत आलो, असंख्य लोड आहे, कुठं सत्तर ऐंशी आहे, कुठं साठ सत्तर आहे, कुठं पन्नास आहे. पण जसंही मी निरीक्षण केलं की जिथं लोड जेवढा कमी तिथं पॉईंट चांगला आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे.
चांगलं.
मग ही एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी शेतकरी घाबरून जातात की वातावरण खराब आहे, मग ठेवलेल्या मालापैकी आपले वीस तीस घड जाणार आहे आणि त्या भीतीपोटी तो आणि त्या ठिकाणी फवारण्यांचा खर्च आपण वाढवतो आणि त्याच दरम्यानमध्ये आपण जो पीजीआरचा वापर करतो, पीजीआरचा वापर हा डॉक्टर किसानच्या माध्यमातून करत असताना शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या, अतिशय कमी पीजीआर, कारण जे लोड मॅनेजमेंटच्या हिशोबानेच त्या ठिकाणी सेकंड थर्ड डीप दिले जाते, फक्त तीस तीस ग्रॅम जीएचे स्प्रे जातात, बायोस्टिम्युलंट जातं त्याच्यासोबत आणि शेवटी अंतिम मण्यामध्ये पंधरा वीस टक्के पन्नास टक्क्यापर्यंत पाणी फिरल्यानंतर जो आपण पुश स्प्रे देतो तिथून जी स्लरी देतो तिथंच किपिंग क्वालिटी बदलायला सुरुवात होते. तोच व्हिडिओचा महत्त्वाचा विषय तुमच्या सगळ्यांना लक्षात आला पाहिजे आणि त्या संदर्भात शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्यासोबत शेतकरी आहेत, तुमचा पण प्लॉट डॉक्टर किसानकडे, काय वाटलं तुम्हाला?
हो, चांगला वाटला यावर्षी प्लॉट मागच्या.
सांग, काय नाव आहे तुमचं?
हो. दिलीप नागोसिंग बौरे, मुक्काम सागरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
ओके, तर शिंगारे साहेब, तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून जोडले?
चार वर्षापासून जोडलेलो सर, चौथं वर्ष या वर्षी.
त्याच्या पाठीमाग काय कारण आहे? सातत्याने डॉक्टर किसानचाच वापर का करताय तुम्ही?
सातत्याने याच्या अगोदरपासून मी ज्यावेळेस प्लॉट करीत होतो त्यावेळेस माझा मालच येत नव्हता आणि ज्यावेळेसपासून मी साहेबांकडे रजिस्टर केला प्लॉट त्या वर्षीपासून मला सुंदर असा माल भेटायला लागला. माझ्या खर्चामध्ये पण फार बचत झालेली आहे. आणि दुसरा विषय असा आहे की बंच पण इतके सुंदर तयार झालेले, अति लोड असून सुद्धा पण आज इतका भरपूर लोड आहे बागामध्ये, पण एकदम स्टँडर्ड बंच आहे, काय असं एवढं.
फक्त तुम्हाला एकच विनंती करून जाईल, पुढच्या वर्षी परत मी व्हिजिटला येईल, जर लोड मॅनेजमेंट पन्नासच्या पुढे बंद झाडावर असतील तर त्याच दिवशी Doctor Kisan आणि तुमचा सगळ्यांचा संबंध त्या ठिकाणी संपुष्टात येईल. म्हणजे हे धमकी समजा किंवा इशारा समजा, काय तुम्हाला समजायचं ते समजा, कारण पुढच्या वर्षी जेव्हा व्हिडिओ घेईल याच्यापेक्षा मण्याचा पॉईंट आणि क्वालिटी शेतकऱ्यांना चांगली दिसली पाहिजे.
बिलकुल सर,
क्वालिटी आजही चांगली लोडच्या हिशोबाने, पण लोड जर कमी असता तर खूप सुंदर क्वालिटी आणि दर आपल्याला डायरेक्टली पाच दहा रुपये किलो त्या ठिकाणी जास्त मिळतो. गमतीचा भाग सोडा शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेस मण्यात पाणी फिरतं किंवा त्याच्या अगोदर जे आठ दहा दिवस आहे तिथं बर्निंग, सन बर्निंग असेल, उकड्याचा प्रादुर्भाव, त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव, ते ऐंशी नव्वद दिवसाचा जो पिरियड आहे तिथं भुरी रोगासाठी आता त्यांच्याकडं tractor नाहीये अजून, हाताने ग-, गनने फवारणी करतात, तरी देखील जशी परिस्थिती असेल त्या ठिकाणी एकरी सहाशे लिटर पाणी गेलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने नोझल आपलं पाहिजे, एटीआर नोझल सारखे किंवा बारीक तुषार उडतील असं नोझल वापरायचं. एकरी सहाशे लिटर पाण्याला एक किलो पोटॅशियम बायकार्बोनेट आणि एक किलो सल्फर हे फवारणी करून घ्यायची मण्यात पाणी यायच्या आठ दहा दिवस अगोदर. त्याच दरम्यान तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या दोन ते तीन फवारण्या दोन दोन दिवसाच्या अंतराने काढून घ्या. जसंही मण्यामध्ये वीस तीस टक्के पाणी येईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, एस एस मशीनचा स्प्रे इलोंगेशन मध्ये बारा ग्रॅम जीए, लॉंग साईज एक लिटर, टेककॅल एक लिटर, डायरेक्टर एक लिटर. गोल व्हरायटी असतील लॉंग साईजचा वापर त्या ठिकाणी टाळायचा आहे, बिग साईज घ्यायचं, सेम कंडिशन आहे. तिथं होमोब्रासाइडचा वापर करत असताना प्रोशेल तीनशे मिली घ्यायचंय. त्यानंतर चौथ्या दिवशी महत्वाची स्लरी, जे प्लॉट जानेवारी एंडिंगला मण्यात पाणी फिरेल फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात, तिथं स्लरीमध्ये चेंजेस करायचं आहे. तिथं एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, वीस kilo single sulphate of potash आणि वीस किलो सरकी पेंट, चार किलो गूळ आणि तीन किलो सोयाबीन पिठाचा भरडा हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून घ्यायचं. इथं ऍड काय केलंय, फक्त पंधरा ते वीस किलो सरकी पेंट. त्यानंतर potassium sonite boron, potassium sonite per litre पाच ग्रॅम, बोरान अर्धा ग्रॅम, अशा तीन फवारण्या चार चार दिवसाच्या अंतराने घ्यायच्या. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर स्टार आणि पोटॅशियम सोनाईट, शुगर स्टार पाचशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलो, या दोन फवारण्या घ्यायच्या. आणि जमिनीतून एकशे म्हणजे आपला आठ दहा दिवस हार्वेस्टिंगला बाकी आहे, मण्यामध्ये बारा तेरा ब्रिक शुगर लागते, चौदा ब्रिक शुगर लागते, आपल्याला अठरा ते वीस ब्रिक शुगर पाहिजे. त्याच्यासाठी आळवणी करायची, ड्रीप मधून सोडायचं नाही, ड्रिंचिंग करायचं एकरी एक लिटर, एकरी एक लिटर शुगर स्टार आणि तीन किलो कोलर पोटॅश किंवा पाच किलो पीएमएस ही ड्रिंचिंग करायची. आता तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या जर फवारण्या तुम्ही ऐंशी ते शंभर दिवसात चार फवारण्या घेतल्या तर पानांची किपिंग क्वालिटी शेवटपर्यंत म्हणजे हार्वेस्टिंग पर्यंत पानं हे खूप चांगले राहतील. आणि त्यामुळं पानामध्ये जी ब्रिक्स आहे, पानामध्ये जी साखर आहे, ती साखर मण्यामध्ये यायला खूप चांगली मदत त्या ठिकाणी होते. आता काही शेतकऱ्यांनी पेपर रॅपिंग केल्यावर देखील शुगर स्टार पोटॅशियम सोनाईटचे स्प्रे केले, तीन ते चार ब्रिक्स शुगर ही सहा ते सात दिवसामध्ये एक ड्रिंचिंग आणि एक फवारणीच्या माध्यमातून वाढते. आणि सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय, जालना असेल, त्याचप्रमाणे सांगली असेल, सातारा असेल, साताऱ्यात कमी द्राक्षशेती होते, त्याचप्रमाणे तुमचं जिंतूर असेल, परभणी असेल, नाशिक असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी वारंवार सांगतो की चांगल्या गोडीचे द्राक्ष बाजारात जर गेले तर दर चांगल्यापैकी टिकून राहतील. आणि यावर्षी द्राक्षामध्ये जसं मी टोमॅटोचा व्हिडिओ सांगितला होता की दोन हजार चोवीस हे संपूर्ण वर्ष द्राक्षाला चांगलं सुवर्ण वर्ष आहे टोमॅटोला, द्राक्षाला दोन हजार पंचवीस हे सुवर्ण वर्ष असणार आहे. त्याच्यानंतरही पुढचे तीन वर्ष खूप चांगलं दर त्या ठिकाणी टिकून राहतील. पण त्याच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, चांगल्या क्वालिटीचे, क्वालिटी एक वेळेस कमी राहिली तर चालेल, पण अठरा वीस ब्रिक्स शुगर येईपर्यंत माल आपला बाजारात देऊ नका, घाई करू नका, दर पडतील म्हणून कच्चा माल किंवा आंबट माल मार्केटमध्ये पाठवू नका. हा खूप मोलाचा सल्ला देण्याचा, मी एवढा मोठा नाहीये की तुम्हाला हा सल्ला देईल, परंतु जो अनुभव मला येतोय महाराष्ट्रभर फिरत असताना तोच अनुभव तुमच्यापर्यंत सांगतो. आजचा व्हिडिओचा शेवट करताना शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष सगळ्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना सुखदायक, लाभदायक जाईल आणि चांगल्या पद्धतीने प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसे राहतील. त्याच्यासाठी आपल्याला नेहमी वारंवार मी सांगत असतो की पीक कुठलाही असू द्या, उत्पादन खर्च हा कसा कमी ठेवता येईल आणि तो कमी ठेवताना उत्पादनात वाढ कशी करता येईल आणि त्याचबरोबर आपली जमिनी सुपीक कशी ठेवता येईल याकडे जर लक्ष दिलं तर शेती शेती म्हणजे शेतकरी हा सगळ्यात लेवलला, वरच्या लेवलला राहणार आहे, टॉप लेवलला राहणार आहे. तर आपण बघितलं उत्तम व्यापार, दुय्यम नोकरी आणि कनिष्ठ शेती.
कनिष्ठ.
शेतीचा नंबर एक येणार आहे, त्याच्यानंतर तुमचा व्यापार असेल आणि त्याच्यानंतर तुमची नोकरी असेल. हा शब्द कायम लक्षात ठेवा. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.